श्री संत गजानन महाराजांचा एकशे अठ्ठेचाळीसवा प्रकट दिन उत्साहात साजरा होत असून संतनगरी Shegaon त लाखो भाविकांची मांदियाळी उसळली आहे. देशभरातून आलेल्या दीड हजाराहून अधिक दिंड्यांमुळे शहर भक्तिमय झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी Shegaon भक्तीच्या महासागराने दुमदुमली आहे. श्री संत गजानन महाराजांच्या एकशे अठ्ठेचाळीसव्या प्रकट दिनानिमित्त देशभरातून लाखो भाविक Shegaon त दाखल झाले आहेत. विविध भागातून पायी निघालेल्या भजनी दिंड्यांचा ओघ अखंड सुरू असून यंदा दीड हजाराहून अधिक दिंड्या उत्सवात सहभागी झाल्याची माहिती समोर येत आहे. गण गण गणात बोतेच्या जयघोषाने मंदिर परिसर आणि संपूर्ण शहर भक्तिमय झाले आहे. भाविकांसाठी मंदिर प्रशासनाकडून निवास, पाणी, आरोग्य आणि दर्शन रांगांचे विशेष नियोजन करण्यात आले आहे. दरम्यान वाढती गर्दी लक्षात घेता कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून शहरभर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मंदिर परिसर, प्रमुख रस्ते आणि पार्किंग स्थळांवर पोलीस तैनात करण्यात आले आहेत. भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाच्या वातावरणात श्रींचा प्रकट दिन सोहळा Shegaon नगरीत मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे.
वर्षापासून या ठिकाणी गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतो. पहिले पैदल यायचो, परंतु वेळेअभावी आता वाहनाने या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर गजानन महाराजांच्या चरणी हीच एक प्रार्थना, या महाराष्ट्रातील सर्व जनतेला सुख समाधान लागू दे, चांगलं आरोग्य लाभू दे, शेतकरी हा सुखाने या ठिकाणी कार्यरत असू दे, हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना.
सांकडं काही नाही आहे, एक आपलेपणा आहे महाराजांबद्दल आणि मी त्यांना मामा मानते, कारण मला मामा नाही आहे. मी गजानन महाराजला महाराज तर मानतेच, पण एक आपलं म्हणून एक नातं आहे महाराजांसोबत माझं. मी दिवाळी आणि उन्हाळ्यामध्ये खास सुट्ट्यामध्ये मामाच्या घरी येत असते.
मागील पाच वर्षापासून आम्ही इथे दर्शनासाठी येतोय आणि प्रकट दिनाच्या दिवशी खरं म्हणजे भाविक भक्तांना इथे येऊन खूप आनंद मिळतो, दर्शन होतो, श्रींचा आशीर्वाद लाभतो आणि हे सगळं आमच्यासाठी अ, खूप महत्वाचं आहे. तो आशीर्वाद आम्हाला मिळतो. आम्हाला श्रींचं खूप धन्यवाद मानावंसं वाटतंय.
महाराष्ट्रातून आलेल्या सर्व प्रथमतः भाविक भक्तांचे खूप आभार मानतो. आम्ही आज जवळपास आजचा दहावा दिवस आहे. उंचेगाव बुद्रुक, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथून आमच्या गावातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप थाटामाटामध्ये पैदल पायी दिंडी यात्रेमध्ये आम्ही सहभागी होऊन आज श्रीच्या दर्शनासाठी आलेले आहोत.